नमस्कार, मी वर्षा जेवळे, हिंदू जनजागृती समिती. शारदीय नवरात्राला आरंभ झाला आणि सोलापूरमध्ये प्रत्येक मंदिरातून, नवरात्र मंडळातून स्वाक्षरी अभियान आरंभ केले. हिंदू जनजागृती समितीने विविध ठिकाणी अशा स्वाक्षरी अभियानांचे आयोजन करून या येत्या हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा महाराष्ट्रात पारित होण्यासाठी आपली एक प्रकारे व्यापक अशी चळवळच उभी केली आहे. आज आम्ही रूपाभवानीच्या मंदिरामध्येही हे स्वाक्षरी अभियान सुरू केले आहे. याला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर महिलांचे लव्ह जिहाद पासून रक्षण होण्यासाठी, मानसिक शारीरिक बळ वाढण्यासाठी विनामूल्य स्वरक्षण प्रशिक्षणही घेतले जात आहे. त्याच ठिकाणी आपण मैं हूँ दुर्गा शौर्य का प्रतीक या व्यापक अशा कॅम्पेनला आरंभ केला आहे. या अंतर्गत दहा लाख साईन पिटिशन्स आपण दाखल करण्याचा संकल्प केला आहे. मी आपणा सर्वांना विनंती करते की आपण ही एक स्वाक्षरी करून आपले वीस सेकंद देऊन या साईन पिटिशन मध्ये सहभागी व्हा आणि दाखवून द्या की आम्ही सर्व दुर्गा आहोत, शक्तीचं प्रतीक आहोत आणि या अभियानाला मूर्त स्वरूप द्या. सर्वांना नमस्कार.